प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso. आता फक्त शेवटचे दोन दिवस शिल्लक राहिले, त्यामुळे प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. पुन्हा पुन्हा थोडीच पिंकी बघायला मिळणार आहे आपल्याला. तर आता सुशीलाबाईंनी या बापूसाहेबांच्या हातातली कळशी घेतली आणि त्यांना सांगितलंय की मी तुमच्यासोबत आहे, जग इकडचं तिकडं गेलं तरी चालेल, पण साहेब मी कायम तुमची साथ देईल. बापूसाहेबांनी कळशी ठेवली आणि निघून गेले. पिंकी मनात विचार करतीये, सुशीलाबाईंनी हे पण सांगितलंय बापूसाहेबांना, काही झालं तरी ती तुमचीच पोरं आहेत, राग धरू नका त्यांच्यावर. पण पिंकी मनात विचार करतीये, एवढं सगळं होऊन पण सासूबाईंनी हे घर तोडू दिलं नाहीये. सासूबाईंचा किती विश्वास आणि प्रेम आहे बापूसाहेबांवर हे कळलंय मला आज. जगांना पटवून द्यायच्या आधी सासूबाईंना कसं पटवून देऊ बापूसाहेब कसे आहेत आणि त्यांचं खरं रूप काय आहे. इकडे बापूसाहेब मात्र खूप नाटकं करतायत, सुशीलाबाईंना इमोशनल ब्लॅकमेल करत असतात ते. कसं झालंय या पोरांचं, बापाचं नाव मोठं करायचं सोडून बापाला गुन्हेगार ठरवतायत ही पोरं. अय आई ग, मला दुखतंय ग, नाही हो सुशीला देवी, आता जगायची इच्छाच राहिली नाहीये हो माझी आता. बापूसाहेब सुशीलाबाईंची सिंपती घ्यायसाठी हे सगळे नाटकं करतात, कारण सुशीलाबाईंनी निवडणुकीतून माघार नाही घेतली पाहिजे ना. सुशीलाबाई बिचाऱ्या घाबरतात आणि म्हणतात थांबा थांबा, मी तुम्हाला गोळी देते हं साहेब. आता प्रेक्षकांनो इकडे हा युवराज म्हणतो एवढं सगळं झालं, काय उपयोग झाला मला सांगा कारभारीन, बापूसाहेबांनी आपल्यालाच गुन्हेगार ठरवलं ना, आपल्यालाच खोटं ठरवलं त्यांनी, कोणासाठी करताय तुम्ही हे सगळं, कोणाला दाखवायला करताय मग. आता पिंकी म्हणते धनी पण तुम्हाला लक्षात नाही आलं का, सासूबाईंनी हे घर नाही तुटू दिलं, त्यांचं या घरावर आणि तुमच्या भावंडावर किती प्रेम आहे हे दिसतं ना याच्यातून. आपण आपली बाजू मांडू शकतो पण आपल्याला पुरावे गोळावे करावे लागतील बापूसाहेबांच्या विरुद्ध. आता युवराज म्हणतो काय पुरावे पुरावे करताय तुम्ही, काय उपयोग होणार नाहीये याचा. आता पिंकी म्हणते धनी असं काय करताय तुम्ही, ही सगळी आपली माणसं आहेत ना. सुशीलाबाई म्हणतात काय पोरं आहेत आपली, बापाला एवढा त्रास होऊ लागला तरी त्यांना का आई वाटत नाहीये याचं, थांबा मी छबीला घेऊन येते साहेब. आता बापूसाहेब म्हणतात नको नको सुशीला देवी, कुठे जाऊ नका, तुम्ही बसा हो माझ्याजवळ, कोणाला बोलू नका. प्रेक्षकांनो या मालिकेचा लेखक कोण आहे ते मला माहीत नाही, पण मी त्यांचं कौतुक करू इच्छिते. खरंच त्यांनी एवढी सेन्सिबल पद्धतीने या मालिकेचे डायलॉग लिहिलेत ना, आणि कथा पण उत्तम होती. पण का त्यांनी ही मालिका संपवली त्यांचं त्यांना माहिती. मालिका म्हटलं की थोडंफार चढ उतार येणारच ना, तरी यांची दाखवायची कमाल होती प्रेक्षकांनो, खरंच कमाल होती. पिंकी युवराजला कन्व्हिन्स करत असते की संकट आलं ना की सगळ्यात आधी उंदीर पळ काढतात, आपण काय उंदीर आहोत का, आपण असं आपल्या परिवाराला सोडून नाही जायचं. युवराज म्हणतो तुम्ही आज सुधारणारच नाहीये का, एवढी ठेच लागली तुम्हाला, अजून अपमान करून घ्यायचा आहे का तुम्हाला. अहो यांची नाटकं आहे सगळी, आईसाहेब सुद्धा नाटकच करतायत. पण आता पिंकी म्हणते आईसाहेब भोळ्या आहे तो, तुम्हाला कळत का नाहीये धनी, बापूसाहेब त्यांचा वापर करून घेताय. बापूसाहेब खरंच इमोशनल ब्लॅकमेल करताय इकडे सुशीलाबाईंना. सगळ्या जगाने माझी साथ सोडली ना तरी तुम्ही माझी साथ सोडू नका हा सुशीलाबाई, ती घाटवाडीची पोरगी काही पण आपल्याला तुम्हाला सांगल, पण तुम्ही निवडणूक लढा आणि आपण दोघं जण मिळून निवडणूक लढू, मी आहे तुमच्यासोबत. सुशीलाबाई म्हणत असतात तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या, सगळं जग जरी तुमच्या विरोधात गेलं ना तरी मी तुमची साथ कधीच सोडणार नाही. बापूसाहेबांना फक्त ये न ते न प्रकारे ना राज्य करायचंय, सुशीला देवींच्या माध्यमातून का होईना पण त्यांना राज्य मात्र करायचंय. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, सत्तेची हाव माणसाला काय काय करायला लावते. खरंच अगदी जिवंत प्रकाश टाकलाय त्यांनी ह्या गोष्टीवर.
सुशीलाबाई त्यांना म्हणत असतात, तुम्ही या गोष्टीचा विचार करू नका बरं, आता तुम्ही तुमची काळजी घ्या, बरं वाटतंय ना. बापूसाहेब आता नुसते तोंड करून असे बसलेत. आता पिंकी म्हणत असते, हे बघा धनी, मी खात्री देते तुम्हाला, त्यांना मी आवडत नसले ना सासूबाईंना तरी पण त्या माझ्या जीवावर कधीच उठणार नाही. पण बापूसाहेबांचं खरं रूप आलंच पाहिजे सासूबाईंसमोर, त्यांना कळलं पाहिजे बापूसाहेब किती चुकीचा विचार करताय, कसे वागताय. नाही नाही, मी बापूसाहेबांचा पर्दाफाश करणारच आहे धनी, ही आपली लढाई आहे, आपल्याला लढावंच लागेल ही. युवराजला पिंकीचं म्हणणं पटतंय सुद्धा आणि पटत पण नाहीये. पण आता पुढे आपण पाहतोय रात्रच झाली आहे, सुशीलाबाई दरवाजा उघडतात तेव्हा पिंकी या दोघांसाठी जेवण घेऊन येते. आता मात्र लगेच सुशीलाबाई तिला माघारी पाठवत असतात. दोन ताट घेऊन आली आहे ती. सुशीलाबाई दार लावून घ्यायचा प्रयत्न करत असतात. पिंकी खाली पाय लावते दरवाजाला आणि म्हणते, सासूबाई तुमचा जो काही राग आहे ना तो माझ्यावर काढा, अन्नावर नका काढू. आता सुशीलाबाई म्हणतात, मला तुझं काही ऐकायचं नाही, चल निघ इथून. सुशीलाबाई दरवाजा आणखीन जोरात लावायचा प्रयत्न करत असतात. या पिंकीला खालून लागतंय पायाला. आता लगेच बापूसाहेब म्हणतात, कोण आलंय? सुशीलाबाई म्हणतात, ती घाटवाडीची पोरगी. मग आता बापूसाहेब म्हणतात, मला हिचं काही ऐकायचं नाहीये, मला तोंड पण बघायचं नाहीये, हिला माघारी पाठवून द्या. आता पिंकी म्हणत असते, असं काय करताय तुम्ही, दोघांनी काही खाल्लेलं नाहीये सकाळपासून, जेवून घ्या ना. सुशीलाबाई म्हणतात, कशी आहेस ग तू, काय नाटकं करते ग, तुला मनातून तर वाटतच असेल ना की आम्ही निघालो इथून तर बरं होईल, तुला एकटीला राज्य करता येईल ना या सरकारवाड्यावर. सुशीलाबाई सारखं जोरात दार ओढत असतात आणि पिंकीचं बोट दबतंय दारामध्ये. पिंकी म्हणत असते, हे बघा सासूबाई, तुम्हाला पण माहिती आहे मी अशी नाही आहे, हे बघा मी तुमच्या मरणाची अपेक्षा कधीच करू शकत नाही आणि तुम्ही फक्त जेवून घ्यावं एवढंच मला वाटतंय, अन्नावर राग काढू नका. आता बापूसाहेबांचं डोकं कसं उलटं चालतं बघा ना. बापूसाहेब म्हणतात की ही जेवणासाठी एवढा फोर्स करते म्हणजे हिने जेवणात नक्की विष कालवलं असेल. पिंकी म्हणते, काय बोलताय तुम्ही बापूसाहेब हे? सुशीलाबाई म्हणतात, बरोबर बोलताय साहेब तुम्ही, हिच्यावर भरोसा ठेवताच येणार नाही. आता सुशीलाबाईंनी तिचा हात धरलाय आणि तिला पुन्हा मागे नेलंय. चल निघ म्हटलं ना तुला इथून निघ, हे बघ तुला काय वाटलं तू विष टाकून आम्हाला मारून टाकशील ना, अय असं होऊ देणार नाही मी. पिंकी म्हणत असे, विश्वास ठेवा माझ्यावर सासूबाई, मी वाटलं तर एक घास तुम्हाला खाऊ खाऊन दाखवते. पण सुशीलाबाई मात्र तिला लोटतात आणि चल निघ म्हणलं ना तुला इथून निघ म्हणलं की गपचूप निघायचं. बसलेत दोघं नवरा बायको आता उपाशी, गुस्सा खाते भुके मरते म्हणतात असं. पण आता युवराजीला लंगडताना पाहून म्हणतो, काय झालंय तुम्हाला कारभारीण? चित्रा म्हणते, काय धाडबडली तिला, नाटकं करते ती. आता युवराज चित्रा ओरडतो आणि म्हणतो, काय तुम्ही, आणि दा जोरात ताट आपटतो आणि चालला जातो तिथून. पिंकी धनी धनी करत असते. पण आता हा बा धनंजय पिंकीला ओरडतो आणि म्हणतो, तुम्हाला सांगितलं होतं ना ताईसाहेब ते दोघं जेवणार नाही, मग तुम्ही त्यांना डिवचायला कशाला गेलात? आता तेवढ्यात तिथे छबी येते आणि म्हणते, काय गं पिंकी, हा माणूस इथे काय करतोय? पिंकी म्हणते, हे बघा छबीताई तुम्ही शांत व्हा, तुम्ही तुमच्यात मतभेद वाद असले तरी तुम्ही त्यांना यावेळेला असं ओरडू नका, जेवतायत ते. छबी म्हणते, हे बघ मला या माणसाचं तोंड पण पाहायचं नाही आहे आणि मला इथे थांबायचं पण नाही आहे. आता धनंजय छबीच्या मागे मागे जात असतो तेव्हा छबी जोरात ओरडते, ए मला हात लावायचा पण प्रयत्न करू नकोस हं, मला स्पर्श जरी केलास ना तर माझ्या विरुद्ध डोमेस्टिक व्हायलन्स होतोय अशी तक्रार करेल मी तुझ्या विरुद्ध धनंजय. अरे तुझ्या इतका नीच लोचट आणि कणा नसलेला माणूस नाही पाहिला रे मी. अरे तुझ्या थोडी जरी लाज लज्जा शरम असती ना तर तू पिंकीच्या बाजूने उभा राहिला असतास, थोडा स्टँड घेतला असतास रे.
ज्या माणसाने ज्या माणसामुळे आपलं बाळ गेलं त्या माणसाचे पाय चाटतोयस तू, असला नवरा नकोय मला. आणि म्हणूनच मी निर्णय घेतलाय तुला घटस्फोट देण्याचा. आता त्या घटस्फोटाचे पेपर लवकरच तुझ्या हातात असतील. आता असं म्हणून छबी निघून गेली आहे. यांचं अख्खं घर तुटतंय खरंच प्रेक्षकांनो. हे बघून पिंकीला खूप वाईट वाटतंय, पण मला हे नाही कळलं की धनंजय पिंकीला का बोलला. अभिनंदन ताईसाहेब, तुम्हाला बरं वाटत असेल ना आता, मला माझ्या बायकोपासून तोडलात ना तुम्ही, आता याच्यात पिंकीचा काय रोल आहे? <laughs> म्हणजे या दोघांचे भांडण, ती कशाला बिचारी मध्ये असो. पण आता हे वाक्य ऐकून पिंकीला खूप वाईट वाटतंय. ती आता विचार करते, करायला गेले एक आणि झालं काय. आणि आता रडत रडत युवराजकडे जाते आणि खूप रडते युवराजजवळ आणि त्याला म्हणते, धनी काय होऊन बसले हो हे सगळं. बापूसाहेबांना त्यांच्या कर्माची शिक्षा द्यायची होती मला, सासूबाईंना न्याय मिळवून द्यायचा होता, सासूबाईंसमोर त्यांचं खरं रूप मला आणायचं होतं. इतक्या वर्षापासून बापूसाहेब या घराला फसवताय, पण धनी हे काय होऊन बसलं हो, आपलं घर तुटतंय हो धनी. मला आपलं विखुरलेलं घर जोडायचं होतं, या घरावरचं संकट दूर करून सुख शांती आणि समृद्धी आणायची होती, आणि हे काय काय झालं धनी हो. आता युवराजला पण कळतंय पिंकीला खूप वाईट वाटतंय म्हणून. आता पिंकी म्हणत असते, धनी आज या घडीला प्रत्येक माणूस विरुद्ध दिशेला आहे, सासूबाईंनी नातं तोडलंय, बापूसाहेबांनी सगळ्यांना वाळीत टाकलंय, आता डॉल्बी भाऊजी पण चिडलेत खूप खूप. छबीताई घटस्फोट देत आहेत धनंजयरावांना. आता हे सगळं तुम्ही बघताय आणि म्हणताय मला की आपण सरकारवाडा सोडूयात, कसं सोडायचं हो आपण हे घर, मी काय हे घर मोडायला आले होते का धनी, सांगा मला. आता असं म्हणून ती पुन्हा बिचाऱ्या युवराजला बिलगली आहे. युवराज तिला शांत करायचा प्रयत्न करतोय. आता त्यांनी रात्र झालेली दाखवली आहे आणि पिंकीच्या डोक्यामध्ये सतत तेच विचार चालू आहे. प्रेक्षकांनो, येत्या रविवारी या मालिकेचा महा एपिसोड आहे, त्यामुळे आपल्या चॅनलवर तो बघायला विसरू नका. आणि त्याचा प्रोमोसुद्धा मी दिलाय, माझ्या व्हिडिओच्या सेक्शनमध्ये जा, चॅनलमध्ये तो तुम्हाला दिसेल. ही सगळी फॅमिली कशी एक झाली यात तुम्हाला दिसेल. तर आता पिंकी देवाजवळ जाऊन प्रार्थना करते की तिचं कुटुंब एकत्र व्हावं म्हणून. पिंकी म्हणत असते, मी माझ्या कुटुंबाला असं तुटताना नाही बघू शकत बाप्पा, मी माईसाहेबांना वचन दिलंय, मला काहीतरी मार्ग दाखव बाप्पा. आता ती देवाला नमस्कार करते आणि देवाजवळचं एक फूल फूल तिच्या पुढ्यात पडतं, म्हणजे समोर पडतं. आणि पिंकीला अचानक काहीतरी सुचतं आणि ती म्हणते, बाप्पा तू मला मार्ग दाखवलास, खूप खूप आभार आहे तुझे, आता माझा निर्णय पक्का झालाय बाप्पा, असं म्हणून तिने देवाला पुन्हा नमस्कार केलाय. आता आपण बघतोय पहाट झाली आहे, सरकारवाडा त्यांनी दाखवलाय. आता या सुशीलाबाई चहा घेऊन येत आहेत बापूसाहेबांसाठी आणि म्हणतात, घ्या साहेब चहा घ्या, आता फक्त चहावरच भागवावं लागणार आहे आपल्याला, पोहे केलेले आहेत साहेब पण या पोरीनं केले आहेत म्हणून नाही आणले. आता पिंकी येते जवळ, सगळेजण असे शांत बसलेले आहेत सरकारवाड्यामध्ये. पिंकी या दोघांना म्हणत असते, हे बघा बापूसाहेब सासूबाई, तुम्ही दोघं जण रागराग करू नका, अन्नावर राग काढू नका, माझ्यावर राग काढा हवं तर, हे सगळं माझ्यामुळे घडतंय ना, तर आता मी याचं मूळच नष्ट करून टाकणार आहे. आता पिंकीने असं काहीतरी ठरवलंय, पण तेवढ्यात डॉल्बी त्याची बॅग घेऊन येतो. पिंकीला आणि घरच्यांना नमस्कार करतो आणि म्हणतो, मी येतो पिंकी वहिनी. आता पिंकी म्हणते, अहो असं काय करताय डॉल्बी भाऊजी, असं डोक्यात कोणी राग घालून घेतं? डॉल्बी म्हणतो, नका थांबू वहिनी, मला माझी इच्छा नाही या घरात राहायची, मी हे सगळं आधीच करणार होतो. पिंकी म्हणते, अहो असं काय करताय डॉल्बी भाऊजी, थांबा जरा, आता डॉल्बी सगळ्यांना नमस्कार करायला लागतो, सत्याला, छबीला. सत्या म्हणतो डॉल्ब्या कुठेही जाणार नाही आहेस तू, मूर्खपणा करू नको. छबी म्हणते नको थांबवस त्याला दादा, अरे जाऊ दे त्याला. सत्या दादा म्हणतो अगो काय बोलतेस छबी तू हे. आता छबी म्हणते अरे बरोबर बोलते मी, त्याला बाहेर जाऊ दे, त्याला मोकळा श्वास घेऊ दे, त्याला हवं तसं जगता येईल रे. आता ही पिंकी म्हणते नाही नाही छबीताई, डॉल्बी भाऊजी नाही जाणार कुठे पण. सुशीलाबाई सगळा तमाशा उघड्या डोळ्याने बघतायत. आता चित्राबाई मध्येच ओरडतात, पिंकी एक एक करून तू असंच घराबाहेर काढ सगळ्यांना आणि मग सरकारवाड्यावर तूच राज्य करत बस, हेच पाहिजे होतं ग तुला. आता सत्या ओरडतो तिच्यावर. चित्रा म्हणते हिला घराचं वाटोळच करायचं होतं, कशाला आली ग परत, बरी गेली होती आधी, घरफोडी कुठली. सत्या तिच्यावर ओरडतो तेव्हा चित्रा त्याच्यावर ओरडते आणि म्हणते शांत बसा, आवाज नाही करायचा. यांच्या घरात भांडणं सुरू असताना लगेच बापूसाहेब म्हणतात हेच पाहिजे होतं ना ग तुला, हेच पाहिजे होतं, कोणीतरी कोणावर हात उगारतंय, कोणीतरी घर सोडून चाललंय, कोणीतरी घटस्फोट देतंय, चांगलं केलं ग तू, हेच केलं, हेच करायचं होतं तुला. मी या घरात कोणाशी बोलणार नव्हतो पण तू भाग पाडलंय मला या लोकांशी बोलायला. आता भाग पाडलंच आहे ना तर ऐकून घे. अगं काय होतीस तू, काय झालीस तू, तुला लग्न करायचं नव्हतं युवराजशी, पण मी तुला या लग्न करून या घरात आणलंय. पण मी ती सगळ्यात मोठी चूक केली आहे. चूक काय ग, भयंकर पापच केलंय मी. मी एका घरफोड्या स्त्रीला माझ्या घरात घेतोय हे मला माहितीच नव्हतं तेव्हा. हा डॉल्बी म्हणतो बघा बघा पिंकी वहिनी, अहो कशासाठी थांबवत होतात तुम्ही मला, बघा कसे वाईट साईड बोलतायत तुमच्याबद्दल. आता लगेच बापूसाहेब म्हणतात बघ बघ माझा पोरगा, तुझा चेला कसा स्वयंघोषित चेला आहे तो, आणि आता कसा बोलतोय चुरूचुरू, ते पण बापाच्या विरुद्ध आणि उलट बोलायला लागलाय, हेच पाहिजे होतं ना ग तुला. चित्रा खरंच बोलते तुझ्याबद्दल, तू घरफोडीच आहेस. काय म्हणत होतीस ग मला, सत्तेपेक्षा राजकारणापेक्षा नाती महत्वाची आहे, पण माझं घर फोडून टाकलंस तू. सत्तेच्या हव्यासापोटी तू युवराजशी लग्न करायला तयार झाली, मी त्यावर विश्वास नाही ठेवला, पण आज माझं घर तुटतंय, मला खूप वाईट वाटतंय, मी स्वतःच्या डोळ्याने बघतोय, जीव जळू लागला माझा. आता युवराज येतो आणि म्हणतो काय तमाशा लावलाय रे इथे. <laughs> पिंकी आता तिचा फेवरेट डायलॉग मारते, धनी धनी शांत व्हा धनी, आता मी सगळं ठीक करणार आहे आणि डॉल्बी भाऊजी तुम्ही कुठेही जायचं नाही, मी आलेच. आता प्रेक्षकांनो इथेच त्यांनी हा भाग संपवला आहे. पिंकी आता तिचं सामान भरणार आहे आणि या सरकारवाड्याच्या बाहेर निघून जाणार आहे, पण आता त्यामध्ये पण त्यांनी मोठा ट्विस्ट आणला आहे, तो काय ते बघा. तर पुढच्या भागात आपण बघतोय पिंकीने सरकारवाडा सुशीलाबाईंच्या नावावर केला आहे आणि त्यांना सांगते की मी हे घर सोडून जातीये. आता युवराज मात्र बदललाय आणि तो पिंकीला म्हणतोय तुम्ही मला यावर तोडगा दिसतोय, तुम्ही आईसाहेबांच्या विरुद्ध निवडणूक लढवा आणि आमदार व्हा, तुम्हाला यांना शह द्यायचा असेल तर तुम्हाला सत्ता हातात घ्यावीच लागेल. पिंकीने आमदार पदासाठी फॉर्म भरलाय. आता मात्र बापूसाहेब संतापतात आणि म्हणतात विषारी सापाच्या शेपटीवर पाय दिलाय तू, मी युवराजला आणि तुला दोघांनाही मारून टाकणार आहे. तर प्रेक्षकांनो या मालिकेचा एकोणतीस मेला शेवटचा भाग आहे, बघायला विसरू नका आपल्या चॅनलवर आणि प्लीज आता तरी रिव्ह्यूला लाईक करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा. धन्यवाद.